विनंती करतो.
भारत माता की. इतका सुंदर योग केला आणि भारत माता की जय जयघोष जोरात झाला पाहिजे. भारत माता की. वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त आणि खास करून तुळजाभवानी ज्युनियर कॉलेज, ग्रामपंचायत गुमथाळा परिसरातील सर्व ग्रामपंचायती आणि आपण सर्वांनी आज योग दिनाच्या दिवशी सकाळी 7 वाजतापासून 2.5 तास योग केला आणि या कार्यक्रमाची प्रामुख्याने ज्यांनी रचना केली आहे आपण सर्व आणि माननीय अनिल निधानजी, रमेश चिकटेजी, सचिन घोडमारेजी, मुकेश अग्रवालजी, ब्रह्मा काळेजी, उमेश रडकेजी, मोरेश्वर सोरतेजी, प्रणालीताई डाप, अनुराधाताई अमीन, नेहाताई राऊत, ऋषीजी भेंडे, सचिनजी डांगे, सचिन गोस्वामी आपले SDO, तहसीलदार गणेश जगदाळे, संदीप बोरकर CO, BDO Yewale, CO Mahadula नगरपालिकेचे श्री हांडा, श्री लक्ष्मण करारे, लतेश्वरीताई काळे, आशिष वंजारी, उपस्थित सर्व समोर बसलेले माननीय सरपंच, अनेक मान्यवर या ठिकाणी पदाधिकारी आहेत. आपण सर्वांनी कामठीमध्ये गुमथाळा या गावामध्ये हा योग कार्यक्रम या ठिकाणी याची सुरुवात केली आणि आजपासून आपण सर्वांनी आपल्या परिवारात, आपल्या मुलांसोबत, आपल्या घरातील सर्व व्यक्तीसोबत किमान सकाळी अर्धा एक तास योग हा आपल्या जीवनातला भाग करून आपल्या परिवाराला सुदृढ करण्याकरता आपण सर्वांनी जो संकल्प या ठिकाणी केला आहे, हा संकल्प येणाऱ्या आपल्या पिढीकरता, सुदृढ पिढीकरता, व्यसनमुक्त पिढीकरता अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर ज्या योग दिनाने संपूर्ण जगाला दिशा दिली, जगातले 191 देशापैकी जवळपास 177 देश आता योग करतात आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी जेव्हा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करावा असा प्रस्ताव जगासमोर ठेवला, जगातल्या 177 देशांनी या प्रस्तावाला मान्यता दिली आणि संपूर्ण जगामध्ये आज संपूर्ण भारत जगातले सर्व मानवी व्यक्ती या योगामध्ये जोडलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये माननीय प्रधानमंत्र्यापासून तर गावातल्या सर्वसाधारण व्यक्तीपर्यंत तुम्ही आम्ही सर्व योग दिनाच्या दिवशी या ठिकाणी आपण आपल्या जीवनाचा एक संकल्प करतो आहे. आणि मग हा आपण इतिहास शिकलेलो आहे, देशाचा जगाचा भूगोल माहिती आहे. या भारताला सुदृढ आणि समृद्ध करण्याचं कार्य अनंत काळापासून योगाने केलं आहे. आणि योग हाच भारतीय प्राचीन संस्कृतीचा आत्मा आहे. योग हा भारतीय जीवनशैलीचा एक भाग आहे. आणि आपल्याला माहिती आहे, जेव्हा आपलं मानसिक शारीरिक संतुलन थोडं बिघडतं तेव्हा आपण जर अर्धा तास योग जर केला तर आपल्या शरीरावर मनावर आलेले तणाव हे काही औषधीने जात नाही. किती औषधी डॉक्टरच्या घेतल्या तर तणाव आणि मानसिक संतुलन त्या ठिकाणी ठीक होऊ शकत नाही. झोपेची गोळी आपण घेऊ शकतो, पण योग हा असा आहे तुमच्या माझ्या जीवनामध्ये की जर अर्धा तास योग केला तर आपल्याला आपलं मानसिक आणि शारीरिक संतुलन, आपलं ब्लड प्रेशर, आपलं शुगर या सर्व गोष्टी कंट्रोलमध्ये ठेवण्याकरता अत्यंत महत्त्वाचं, सर्वात आपल्या जीवनाला योगाने आपल्याला अमृत दिलेलं आहे. योग म्हणजे अमृत आहे. आणि म्हणून या ठिकाणी आध्यात्मिक जीवन जगताना सुद्धा, सामाजिक सांस्कृतिक जीवन जगताना सुद्धा आपल्या जीवनामध्ये 15 मिनिट 20 मिनिटाचा योग असावा. 20 मिनिट जरी आपण साधं श्वासावर जरी आपलं शरीर नेलं, जगातल्या साऱ्या गोष्टी विसरल्या, आपलं सर्व विसरलं आणि फक्त श्वास आपण आपलं जीवन कॉन्सन्ट्रेट केलं तरी 15 मिनिटाच्या योगामध्ये आपल्याला दिवसभराची ऊर्जा, दिवसभराची संपूर्ण टेन्शन रात्री किंवा सकाळी योगाच्या माध्यमातून निघून जातं. खरं तर या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही. मी योगावर या ठिकाणी आपल्याला भरपूर काही गोष्टी या ठिकाणी आहे. आज संपूर्ण शाळा, महाविद्यालय आणि सर्वांनी योगामध्ये भाग घेतला. आज तुळजाभवानी ज्युनियर कॉलेजने भाग घेतला. देशातल्या सर्व शाळा, देशातले सर्व प्रशासकीय विभाग, देशातले सर्व मुख्यमंत्री, राज्यातले सर्व मुख्यमंत्री, सर्व प्रशासन, सर्व पालकमंत्री, सर्व आमदार, खासदार योगमध्ये आज संपूर्ण या भारताला पूर्ण पुढे नेण्याचं काम करताय. हा काही कुठल्या पार्टीचा कार्यक्रम नाही आहे, हा पक्षाचा कार्यक्रम नाही आहे, हा समाजाला सुदृढ करण्याचा कार्यक्रम आहे. लहान लहान बाळ आपल्या घरात जे आता या ठिकाणी बसलेले आहेत, त्या बाळांना संस्कार देणारा कार्यक्रम आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला अत्यंत महत्त्व आहे. मी एवढंच सांगेल की आज अनिल निधानजी, आपण सर्वांनी योग दिवस हा साजरा करण्याचा प्रयत्न केला, पण आज जो योग दिवस आपण केला आहे, योगा केला आहे, हा योगा कंटिन्यू करा. खरं तर कठीण जीवनशैलीमुळे, आपल्या व्यस्त कार्यक्रमामुळे आपण योगा नाही करू शकत, पण किमान रात्री 15 मिनिट किंवा दिवसानी 15 मिनिट जर योग केला तर निश्चितपणे आपल्या जीवनातले अनेक सुधारणा, अनेक रोग दुरुस्त होऊ शकतात. खरं तर 5 जूनपासून पर्यावरण दिवस सुरू झाला आहे. 5 जूनला पर्यावरण दिवस होता आणि आपण ठरवलं आहे की 15 ऑगस्टपर्यंत पर्यावरणाकडे आपलं जीवन सुदृढ ठेवण्याकरता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पर्यावरण. आपण ठरवलं आहे की महाराष्ट्रामध्ये 10 कोटी वृक्ष लावायचं. मी या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक माझ्या आई बहिणी आणि माझे सर्व भाऊ यांना विनंती करेल की आपण आपल्या घरासमोर एक पेड माँ के नाम, आईच्या नावाने एक झाड लावायचं आहे. आई ही जीवनातला महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे आईचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये सर्वांना आहे. आईचं महत्त्व आपल्या जीवनात किती आहे आपल्या सर्वांना, त्यात काही वेगळं सांगायची गरज नाही. एक पेड माँ के नाम, आईच्या नावानं एक पेड आपल्या घरासमोर, आई जिवंत असली तरी, आई गेली असली तरी, एक वृक्ष जगवायचा आहे, लावायचा आहे आणि जगवायचा आहे. तर आज योग दिवसानंतर हाही संकल्प करायचा आहे, एक पेड माँ के नाम. तर मला एक पेड माँ के नाम या कार्यक्रमाला कोण कोण साथ देतील, जरा हात वर करून सांगा. एक पेड माँ के नाम. सर्व एक एक पेड झाड लावाल घरी. गरज पडली तर आम्ही ग्रामपंचायतला झाडं द्यायला लावू, पण एक झाड. आता मला कळत नाही, कधी कधी आपण इतका पैसा खर्च करतो, चहा पाणी, काही लोक तर दिवसभर खर्रा घोटतात, 15-25 रुपयाचा खर्रा, 15 रुपयाचा.
आणि बघा, 26 जूनला अंमली पदार्थ विरोधी दिवस आहे. 26 जून लक्षात ठेवा माझ्या आई बहिणींनो, 26 जूनला अंमली पदार्थाच्या विरोधी दिवस आहे. आज योगा दिवस आहे, पण आपले मुलं हे दारू, पाणी, खर्रा. आज भुगावमध्ये मी बघितलं, त्या खर्ऱ्यामुळं, त्या खर्ऱ्याच्या बुचक्यामुळं 3 पेशंट कॅन्सरचे रोज निघतात. आपल्या मुलांना पाणठेल्यावर खर्रा खाली जाऊ देणं म्हणजे कॅन्सरचा आजार होणं आहे. कारण खर्रा म्हणजे ॲसिड आहे. जेवढं तोंडात जास्त ॲसिड ठेवू आपण तेवढा तुम्हाला रोग झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळं 26 तारखेला एक पाटी लावा घरी, अंमली पदार्थ विरोधी दिवस 26 तारीख. आणि आजचा योगा दिवस हा आपलं जीवन सदृढ करण्याकरता आणि आपलं जीवन बिघडवणारे अंमली पदार्थ, म्हणजे इतके लोक नशेच्या आहारी गेले आहे, घरात जेवायला अन्न नाही आहे पण नशा करताय. म्हणजे घरात मुलाबाळाला शाळेत जायला पैसे नाही पण तो खर्रा खातो, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे माझे मुलांना विनंती आहे की आपल्या घरी कोणी खर्रा खात असेल त्या सर्वांना सांगा 26 तारखेला की आजपासून खर्रा सोडायचा. किती तारीख? ती पुडी नाही का, पुड्या भेटते पांठेल्यावर, कोणते MD कोणती आहे अनिल, पांठेल्यावर विकतात ते रजनीगंधा, विमल. तुम्ही घरी कोण कोण सांगाल का आजपासून खर्रा सोडा आणि विमल सोडा आणि हे सोडा? नाही कोणी खात असेल घरात, आजूबाजूला, परिसरात एक घर तरी. पांठेला पांठेला नंतर बंद करू, पण आपण पांठेला कोणी गेलंच नाही तर पांठेला चालेल कसा? चला सांगा बरं, तुम्ही आपापल्या घरी सांगाल का? हात वर करून सांगा. खर्रा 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 पांठेल्यावर जाणे. अंमली पदार्थ जर बंद केले नाही तर योगा करून फायदा नाही. हा, अरे भाई सांगा ना तुम्ही, एक तरी घराचा खर्रा सोडवाल का? अंमली पदार्थ विरोधी दिवस, हात वर करून सांगा ज्याला नाही करत त्यांनी. चला सर्वांनी सांगा मला एक अंमली पदार्थ विरोधी दिवस, जसा योगा दिवस केला ना, तर 26 तारखेला आपण कोणतरी परिवार, एक मुलगा, छोटा मुलगा, आज लहान लहान मुलं खरं पांठेल्यावर चालले आहेत. आणि त्यामुळं 26 तारीख अंमली पदार्थ विरोधी दिवस, आज योगा दिवस आणि पर्यावरण दिवस म्हणजे एक पेड माँ के नाम. राहिले प्रश्न बाकीचे, मी निश्चितपणे जे जे वचनं आपण लोकांना दिले आहेत, जे जे संकल्प आपण समाजाकरता केले आहेत, जे जे आपल्या विकासाचे आपण निर्णय घेतलेले आहेत, पुढचे 4.75 वर्ष आपल्याजवळ आहे, निश्चितपणे आपण सर्व कामं मार्गी लावू. पण हा योगा दिवस प्रत्येक वर्षी आपल्या या ठिकाणी तुळजाभवानी ज्युनियर कॉलेजनी घ्यावा आणि आजपासनं सर्वांनी आपल्या जीवनामध्ये 15 मिनिट योग करावा, 15 मिनिट योग करावा. चला, हा तरी संकल्प करा की 15 मिनिट योग करण्याचा. दोन्ही हात वरून संकल्प करा. भाई, सबका फोटो लो बरं, जरा कॅमेरा घुमाव. सर, सर्वांना कॅमेरा फिरव सर्वांकडे आपला, म्हणजे पुढच्या वर्षी मला विचार सांगता येईल. चला, हे 15 मिनिट योग करा रोज, संकल्प झाला. वा, धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद.
मी.